नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचं अजून एक महत्त्वाचं अपडेट ठाणे शहर. तर यात सर्वात महत्त्वाचं तुम्ही दिनांक बघा मित्रांनो, चार जानेवारी दोन हजार चोवीस. तर ठाणे शहर या ठिकाणी रिक्त पदांची माहिती आलेली आहे मित्रांनो. तर यात त्यांनी विषयमध्ये बघू शकतो मित्रांनो, पोलीस शिपाई तसेच चालक पोलीस शिपाई रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवलेली होती मित्रांनो. आता ही माहिती आलेली आहे. तर जवळपास तुम्ही बघू शकता दोन हजार बावीस आणि तेवीस या दरम्यान जेवढे पण रिक्त जागा आहेत ना, त्या सर्व रिक्त जागांची माहिती ते पाठवलेले आहेत. तर तुम्ही स्क्रीनवर बघा मित्रांनो, जवळपास सातशे त्रेपन्न जागा आहेत ठाणे शहर पोलीस शिपाईसाठी. किती? सातशे त्रेपन्न जागा आहेत मित्रांनो. दोन हजार बावीस आणि तेवीसच्या दरम्यान जेवढे पण रिक्त झालेले आहेत ही सर्व माहिती मागवण्यात आलेली आहे. आता माहिती मागवणार अगोदर माहिती मागवणार मित्रांनो, मग त्याची जाहिरात येणार आहे. आता सर्व जिल्ह्यांची माहिती मागवत आहेत, तर कुठल्या कास्टला किती जागा आहेत याच्यात कमी जास्त होणार मित्रांनो, होण्याची चान्सेस फारच असतात. असं नाही की एवढेच जागांची जाहिरात येणार, जास्त पण होऊ शकते, कमी पण होऊ शकते. आलं लक्षात? यात विषय पण सर्वात महत्त्वाचा मित्रांनो, पोलीस शिपाई चालक, तर ही रिक्त पदांची माहिती आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यांची आता माहिती मागवणार आहे मित्रांनो. आता काही मित्रांनो असा डाऊट येतो की हे तुमच्या हाती कसं काय लागलेलं आहे, तुम्हाला कुठनं मिळालेलं आहे, कुठल्या साईटवर आहे. तर मित्रांनो, आपल्यासारखे जे पोलीस झालेले आहे ना, तर आपल्यासाठी ते मदत करतात की बाबा पोलीस भरतीचा अपडेट येणारा आहे, आता रिक्त पदांची माहिती आलेली आहे. आजकाल व्हॉट्सअप, टेलिग्राम या माध्यमातून आपल्याला फोटो ते शेअर करतात. आलं ना लक्षात? तर कुठल्या साईटवरही फोटो अवेलेबल नाही. आता लोकसभाच्या आचारसंहिता लागण्यापूर्वीच भरतीची जाहिरात प्रसिद्ध करा, सर्वांची मागणीच होती मित्रांनो. कधी पण जाहिरात येऊ शकते मित्रांनो. तुम्ही तुमची तयारीला कंटिन्यू चालू ठेवा, वेळोवेळी आम्ही तुम्हाला अपडेट देतच असणार आहे. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि एक छान पुस्तक आहे मित्रांनो. संपूर्ण पोलीस कॉन्स्टेबल भरतीसाठी महत्त्वपूर्ण पुस्तक ठरलेलं आहे. आता हा पुस्तक के सागरचं आहे मित्रांनो, गाजलेलं नाव आहे, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर तुम्ही यामध्ये काही उमेदवार काय म्हणतात की मी पोलीस भरतीची तयारी करतो, हा पुस्तक चालेल, एस आर पी एफची तयारी करतो, हा पुस्तक चालेल, रेल्वे पोलीसची तयारी करतो, हा पुस्तक चालेल, अजून कशासाठी जेल पोलीस करतो, हा पुस्तक चालेल. तर मित्रांनो, हा पुस्तक पोलीस भरती अंतर्गत जेवढे पण भरली जातात पदे सर्वांसाठी महत्त्वपूर्ण पुस्तक ठरलेलं आहे मित्रांनो. आणि के सागर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की के सागर ही गाजलेलं नाव आहे मित्रांनो. पोलीस भरतीसाठी जबरदस्त पुस्तक आहे. आगामी होणाऱ्या पोलीस भरतीसाठी हा पुस्तक तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरेल मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. ओके, पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे हा पुस्तक असणे अत्यंत गरजेचं आहे.